मित्रांनो, मैत्रिणींनो, आज बघा मी तुम्हाला काय दाखवत आहे. तर हे बघा, 4 आणि 5 दिवसाचे मांजरं बघा, असेच मी मोठे केले. 5 दिवसाचे होते तर त्यावेळेस त्यांची मम्मी मेली. मेल्यानंतर ह्या मांजरांना मी लहानचं मोठं केलं आणि त्यांना जीव प्रेम दिला. तर आज ते बोके शिवाय बोकेचे इतके मोठे मोठे ते बोके झालेले आहे. बघा कसे बागडतात आणि कसे खेळतात. बघा, जसं आपण प्राण्यांवर प्रेम केलं त्याच पद्धतीने प्रेम प्राणी बी आपल्यावर प्रेम करतं. तर हे बघा, हा एक आहे, हा एक आहे. आणि अरे वा, अरे वा, लय मग लय झोप येऊ राहिले ग दादाला, लय झोप आले ग म्हणजे काळ्याला. आणि झोपा झोपा आणि झोपा. बर, हा झोप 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 येते, झोप येते. बघा कसा बोलतो, झोप येते, झोपा. बघा कसं झोपलाय. तर हा एक बोका आहे आणि हा एक त्याचा भाऊ आहे. बघा कसा आहे, हे बघा, हा एक आहे. तर ह्या दोघांना बी मी असं लहानचं मोठं केलं. 5 दिवसाचे होते त्यांना वरून दूध पाजून आणि लहानचे मोठे केले, पण त्यांना सोडलं नाही. मला वाटलं त्यांना सोडलं कुत्रे खातील, मारून टाकतील, मग कसं होईल. मग त्यांना हवा असं लहानचं मोठं करून त्यांना माया दिली, प्रेम लावलं. आज ते प्रेमाने इतके मोठे झाले, मस्त फिरायला लागले. आज ते 2 वर्ष, दोन कसे, हा एक वर्षाचे, हा एक वर्षाचे पूर्ण झाले. याला आता लय झोप येऊ राहिली. झोपतोय तू? झोप. असे बघा माहित, असे हे 4-5 दिवसाचे पिल्ल मी मोठे केले, वर्षाचे झाले आता ते. आता कुठे हिंडले कुठे गेले तर काय नाही, पण त्यांना लहानपणी सोडून दिलं असतं, कुत्र्या मांजरांनी खाल्लं असतं, पिल्लं मरून गेले असते. तर आपण प्राण्यांना प्रेम केलं, जीव लावला, तर प्राणीसुद्धा आपल्याला आपल्याजवळ येतात आणि प्रेमाने बसतात. तर प्राण्यांवर प्रेम करणं हे खूप छान असतं. मुके प्राणी असतात, त्यांना थोडे बोलता येतं आपल्यासारखे. तर असे माझे हे 4 बोके, हे 2 आणि ते 2. तर हे बघा किती गोजरू देतोय मस्त. नाही का? ते ग तोंड कर बाळा, तोंड दाखव इकडं भुऱ्या. हे बघा कसं तोंड देतोय बघा. <laughs> असे असे हे वर्षाचे झालेले. उठ ना, झोप येते का तुला? इतके झोप येऊ राहिले का? झोप, झोप, झोप. बाबा किती झोप आली त्याला पा. अरे झोप येते, उठ ना बाळा. ते बा लेकरांसारखं जीव लावलं, प्रेम केलं त्यांना. आज ते इतके मोठे मोठे झाले. तोंड दाखव. छान. हा म्या हाय. हे बघा, हे 2.
हे बघा, यांना बी यांचं असं कुत्र्याने सोडलं होतं. कुत्र्याने खाल्लं असतं यांना, पण यांना बी लहानचं मोठं केलं. म्हणजे दोन्ही असे तोंडकर. हे बघा, हा हो, हे एक, हा एक आणि हा एक, असे चार मांजरं माझे. हे बघा, हे बघा, असे चार मांजरं आहे. ही सोनी, हिचं नाव सोनी आहे. सोनी आणि मोन्या हे दोघं जण, असे चार मांजरं. हे चारही मांजराला यांना कुत्र्याने धरत होते, यांना फेकून दिलेलं होतं लोकांनी. तिथून आणले, त्यांना आंघोळ घातली आणि त्यांना असं मस्त सांभाळलं. दूध पाणी आणि त्यांना जेवण घालून, अन्न पाणी देऊन असे मी हे चार मांजरं सांभाळले. तर बघा, माझे चार मांजरं किती गोंडस खेळता. मुके प्राणी, त्यांना काय समजतं? त्यांना कुत्र्याने खाल्लं असतं, मरून गेले असते बिचारे. म्हटलं नको, तास मी त्यांना जीवनदान दिले. आज ते इतके मोठे झाले. बघा कसं बसले. उद्या ते कुठे बी गेले तरी काही नाही, मोठे होऊन कुठे गेले तर काही वाटत नाही. हे बघा, असे माझे चार मांजरं किती छान असे आहे. हे पहा. बिलकुल जमत नाही दोघांचं. हे पा, मारा माऱ्या कशा मारा माऱ्या करता सोनी आणि मोन्या. हे सोनी, सोनी आणि सोनी आणि हा मोन्या, असे चार मांजरं. चार मांजरांना रोज सांभाळते. आता मोठे झाले, ते कुठे बी गेले, कुठे बी राहिले तर त्यांचं काय नाही. पण त्यांना कुत्र्यांनी खाल्लं असतं, मारले असते. हां, मुक्या प्राण्यांना प्रेम करायचं, जीव लावायचं, हेच काय येणार आहे संग. माबो हाय पिल्लू, उठा.
हे बा, हे माझे पहिलेचे दोन पिल्लं आहेत. हे दोन पिल्लं माझे पहिले यांना 4-5 दिवसाचे होते त्यावेळेस यांची आई मेली. याची यांचं मोठं केलं. आता हे मांजर इतके मोठे झाले, इतके छान झाले ना. ते बघा कसे खेळता, कसे बागडता. बघा कसा झोपलाय, कसा लाड आला आहे ना, कसे लाड आला, लाड आला लाड्याला, कसा लाड आला रे तुला. असे हे मोठे मोठे बोके झालेले, बोकेच आहेत शिवाय ते 4 बोके, हे 5 होते त्याच्यातला एक गेला, आता हे 4 राहिले. आता पण त्यांचा जीव वाचवला आपण कुत्र्या मांजऱ्यापासून. कुत्र्यांनी त्यांना खाऊन टाकलं असतं. आता ते मोठे मोठे झाले, कुठे गेले तरी काय नाही. प्राण्यांना जसं आपण जीव लावला त्या पद्धतीने प्राणीसुद्धा आपल्याजवळ येतात आणि आपल्यावर असे प्रेम आणि लाड करतात आणि असे राहतात. त्याच्यासाठी नेहमी प्राण्यांना मुकाजीव हे, मुकाजीवाला काय समजत असतं? आपणच मुकेजीवाला खाऊ घालणार, पिऊ घालणार, ते थोडी तोंडाने दे दे म्हणणार आहे. ते हे मुके प्राणी, मुक्या प्राण्यावर नेहमी दया करायची, जवळ घ्यायचं त्यांना, नाही काय तर त्यांना खायला टाकायचं. प्राण्यावर माया करायची आणि दया करायची.